युवा उद्योजक सिताराम बबन शिंदे यांना शिव भीम युवा उद्योजक पुरस्कार जाहीर. श्री शिंदे यांच्या सामाजिक व युवा उद्योजक क्षेत्रात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे त्यांची जिद्द, चिकाटी आणि आपल्याला अल्पशा भांडवलावर स्वतःचा उद्योग उभा करून आई-वडिलांचे कष्टाचे चीज करावे असं आवर्जून त्यांना वाटत असे. यासाठी त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून एका प्रिंटिंग प्रेसमध्ये प्रथम ऑफिस बॉय म्हणून काम करण्यास सुरुवात केली. तेथे दहा वर्ष काम केलं. कामाचा अनुभव, हुशार आणि चौरस स्वभावाच्या जोरावर त्यांनी सन दोन हजार नऊ साली आपले स्वतःचे प्रिंटिंग प्रेस सुरू केलं आणि आज तागायत पंचवीस वर्ष झाली आपल्या सुंदर वस्त्रनगरीमध्ये कोणत्याही शाळा कॉलेजचे प्रिंटिंगचे काम असो अथवा इतर सर्व प्रकारचे प्रिंटिंगची पुस्तके, बिलबुके तसेच प्रिंटिंग प्रेस तसेच सर्व प्रकारची कार्यक्रमाची लागणारी आवश्यक प्रिंटिंग ताबडतोब करून देतात. आकर्षक लग्नपत्रिका, कार्यक्रम पत्रिका, पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाचे ट्रॉफीचे व सर्टिफिकेटचे ग्राहकांना आवडेल तसे आवश्यक ते डिझाईन ते कागद वापरून मुद्देसूद मांडणी करून छापून देत असतात. प्रामाणिक आणि विनम्र माणसाला कोण मदत करायला नाही म्हणत नाही. सीताराम यांची कष्टाळू माऊली श्रीमती लक्ष्मी शिंदे यांच्या आशीर्वादाने आणि मावस भाऊ श्री संभाजी सुरवसे, ग्राहक श्री नवलजी भांगडिया, भाऊजी गौतम जाडकर यांच्या अनमोल सहकार्याने स्वतःची प्रिंटिंग प्रेस मशिनरी घेतले आहेत. राधाकृष्ण टॉकीज लगतच त्यांचे प्रिंटिंग प्रेस आहे. ग्राहक वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. या सर्वासाठी त्यांना त्यांची पत्नी सौ सरिता आणि शिंदे परिवार व मित्रांची अनमोल साथ लाभली असं ते आवर्जून सांगतात. युवा पिढीने युवा उद्योजक तयार व्हावे अशी त्यांची धारणा आहे. बुद्ध, महावीर, रविदास, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, काशीराम यांची विचारशैली मनाशी धरून समाजासाठी कार्यरत राहतात. त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. आपल्याबरोबर आपल्या व्यावसायिक बंधूंच्या एकजुटीसाठी सीताराम हे विशेष लक्ष देतात. इचलकरंजी आणि परिसरातील मुद्रांकांना एकत्र करून त्यांचे संघटन बांधणी करण्यात सीताराम यांचा मोठाचा मोठा सहभाग आहे. सध्या ते प्रिंटर्स असोसिएशन इचलकरंजी या मुद्रांकांच्या संघटनेचे विद्यमान अध्यक्ष आहेत. सीताराम शिंदे यांच्या व्यावसायिक व सामाजिक कार्याची दखल घेत जनसामान्यांचा प्रहार न्यूज आणि स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने शिवभीम महोत्सव दोन हजार चोवीस महाराष्ट्रात प्रथमच आयोजित होत आहे.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आणि दिव्यांगांचे जनक बच्चूभाऊ कडू आणि अनेक दिग्गजांच्या शुभहस्ते युवा आदर्श उद्योजक श्री सीताराम बबन शिंदे यांना युवा उद्योजक या राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. त्याबद्दल प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड, वार्ताहर नितीन दबडे तसेच त्यांचे पूर्ण टीम व स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांचे युवा उद्योजक श्री सीताराम शिंदे यांनी मनापासून आभार मानले.